मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पिंपळगाव बहुला येथील गणेश भावले यांच्या मळ्यात धाडसी घरफोडी. पिंपळगाव बहुला येथील गणेश भावले यांच्या मळ्यामध्ये काल रविवारी रात्री घरातील सर्व माणसे, महिला झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली. घराचे दार तोडून घरात प्रवेश केला व रोख रक्कम आणि दागिने चोरून नेले. भावले कुटुंबीय सकाळी नेहमीप्रमाणे झोपेतून जागे झाले असता त्यांना हा चोरीचा प्रकार लक्षात आला. त्यांनी तातडीने सातपूर पोलीस स्टेशनला कळविले. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे व त्यांचे सहकारी अधिकारी यांनी घटनास्थळी पाहणी केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी चोरीच्या तपासाबाबत आपल्या सहकाऱ्यांना काही सूचना दिल्या. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आयला तो उचलाय नव्हता लागत रे मोबाईल. त्याच्या त्याच्या हात लागेला असेल ना, ठेवायला लागला होता. यांनी उचलला तो मोबाईल, उचलला ना तो मोबाईल, मोबाईल उचलला होता ना तो सकाळचा. व्हिडिओ शूटिंग काढतो. काय ग? हा.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.